Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. मेरा Solapur बदल रहा है, विमानसेवेनंतर भरभराट.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
जुळे सोलापुरातील एव्हो automation multinational I T company सुरू झाल्यानंतर आता सोलापुरात फुरडे इन्फोटेक ही दुसरी I T company सुरू झाली आहे. होटगी रोड विमानतळावरून विमानसेवा सुरू होण्यासाठी अवघा महिन्या दीड महिन्याचा कालावधी बाकी आहे. त्यामुळे विमानसेवा सुरू झाल्यानंतर अनेक I T कंपन्या सोलापुरात येतील, सोलापूरची भरभराट होईल असं आशादायक चित्र सध्या निर्माण होऊ लागलंय. विधानसभा निवडणुकीपूर्वी विमानसेवा सुरू करण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद प्रयत्नशील आहेत. आजच फुरडे इन्फोटेकचं उद्घाटन करताना खासदार प्रणिती शिंदे यांनी देखील Solapur the best असं सांगत सोलापूरच्या वैशिष्ट्यांचा उल्लेख केलाय.
हडपसरपासून चांदणी चौक पर्यंत जायला दोन तास लागतात. त्या दृष्टिकोनातून Solapur is best, कारण का spot one to spot T spot B कितीही लांब असला तरी पंधरा मिनिटात आपण पोहोचतोय. Air is much better, pollution नाही आहे. Air quality is much better, quality of life is much better. विमान सेवा ज्याची आपण वाट पाहतोय, it's already in the pipeline, हालचाली होताना दिसत आहेत. आता कोणते अडथळे येणार नाही.
पुण्यातलं ट्रॅफिक, तिथली महाग घरं या बाबींचा विचार करता Solapur हे उद्योगासाठी तसंच I T उद्योगासाठी विमानसेवा सुरू झाल्यानंतर नेक्स्ट डेस्टिनेशन अशा पद्धतीने नकाशावर येईल अशी आशा आहे. Solapur जिल्ह्यातील पीडब्ल्यूडीच्या मालकीच्या रस्त्यावर खड्डे पडल्यास आता तक्रार करा पी सी आर एस या ॲपच्या माध्यमातून. छत्रपती शिवरायांचा मालवणमधील पुतळा पडल्याप्रकरणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सोलापुरात करण्यात आलं आत्मक्लेश आंदोलन. Solapur झेडपीच्या पूनम गेटवर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलं आंदोलन. खासदार प्रणिती शिंदे यांची टीका, म्हणाल्या भाजपच्या भ्रष्ट कारभारानं बांधलेला पुतळा पडला. झारखंडचे माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन तीस ऑगस्ट रोजी भाजपमध्ये प्रवेश करणार. अमित शहा यांची भेट होताच सोरेन यांना झेड प्लस सुरक्षा. सुप्रिया सुळे यांचा गंभीर आरोप, म्हणाले देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे राज्यात गुन्हेगारी वाढली.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
जमीन अधिग्रहण केल्यानंतर लोकांना मोबदला दिला नाही या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं वन विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव राजेश कुमार यांना कारणे दाखवा नोटीस बजावत नऊ सप्टेंबर रोजी हजर राहण्याचा दिला आदेश.
नारायण राणे यांनी घातली मालवणमध्ये पोलिसांशी हुज्जत. म्हणाले, आदित्य ठाकरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, एका एकाला मारून टाकीन, सोडणार नाही. मालवणमधील छत्रपती शिवरायांचा पुतळा पडल्याप्रकरणी महाविकास आघाडीचे नेते शरद पवार, नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांनी घेतली संयुक्त पत्रकार परिषद आणि सरकारवर केली टीका. पंतप्रधान मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय. Maharashtra तील दिघीसह देशभरात बारा औद्योगिक स्मार्ट शहरं उभारली जाणार. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स पक्षाची आघाडी. जम्मू काश्मीरात पुन्हा कलम तीनशे सत्तर लागू करण्याचं आश्वासन.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
मालवण येथील राड्यानंतर नारायण राणे म्हणाले, आमचा इतिहास सर्वांना माहिती आहे. आम्हाला काही करायचं असतं तर एकही उबाठाचा नेता घरापर्यंत पोहोचू शकला नसता. कोळसा उत्पादनात मोठी वाढ. केंद्र सरकार कोळसा विकून मालामाल. गेल्या चार महिन्यात सरकारनं कोळसा विक्रीतून कमावले वीस हजार कोटी रुपये. राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवारांसह महाविकास आघाडीचे प्रमुख नेते पाच सप्टेंबरला सांगलीत पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचं अनावरण होणार. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम माझ्याकडे नव्हतं, मी नौदलाला फक्त डिझाईन दिलं. स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटील यांचा गौप्यस्फोट. बलात्कार प्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेले आसाराम बापू उपचारासाठी पुण्यातील खोपोलीत दाखल. तब्बल अकरा वर्षांनी तुरुंगातून बाहेर.
आषाढी महाबचत सेल, व्ही आर पवार सारीज. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक व्ही आर पवार शोरूम गाठायचं, कारण व्ही आर पवार यांचा सेल सुरू झाला आहे. दहा टक्के ते साठ टक्के खास सूट. Branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
कोणतीही केस लढण्यासाठी वकील त्यांच्या क्लायंटकडून टक्केवारीच्या रूपात फी मागणी करू शकत नाही, मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश. नितीन गडकरी म्हणाले, पेट्रोलच्या तुलनेत इथेनॉलचा विचार केला तर कारचा खर्च अर्ध्यावर येईल. त्यामुळे येत्या काळात जास्तीत जास्त वाहनं इथेनॉलवर चालतील. लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला धोका देणारा ढोंगी, नाटकबाज, सुपारी बहाद्दराला माफी नाही, नवनीत राणांची बच्चू कडूंवर टीका. माझ्या बोलण्याची आग लागली असेल म्हणून तर धूर निघतोय, नवनीत राणांच्या टीकेला बच्चू कडूंचं प्रत्युत्तर.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.